आता आलो घरात, गाडी आत घेतली आणि हे बाजूच्यांकडे आलेलं काय आहे तर Google
AdSense pin आहे.
Google AdSense pin, म्हणजे माझ्या चॅनलचा
तर तिथून पुढे पिन नंबर असतो.
पेमेंटचा पिन नंबर आलेला. <laughs> अजून घरात जायचं आहे.
आणि आज गोकुळाष्टमी आहे.
तर मिळाले मिळाले म्हटलं चला आत्ताच आत आलो आहे आणि पहिलं गुड न्यूज म्हणून मग लगेच शूटिंग चालू केलं. बघा आत्ताच आत आलो आणि चला हा पिन माझा आलेला आहे आणि किती पेमेंट काय मिळणार ते सगळं आता तुम्हाला कळणार, पण आताचा पिन तरी आलेला आहे. मस्त बातमी आहे, त्यामुळे मला भारी वाटलं आले आल्या. आणि गोकुळाष्टमी आहे, श्रावणातला आज आहे आणि आत्ताच आलं हे गुगलचं पिन आलं आहे. आता तो त्यांचा आपला पिन नंबर, ह्याचा नंबर वगैरे सगळं द्यायचा, अकाउंट नंबर, आणि मग त्याच्यावर आपलं पेमेंट जमा होणार. तर माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आता लवकरच मिळेल. आणि श्रावणातला आज आहे गोकुळाष्टमी आणि श्रावणातला आता चौथा सोमवार आहे. आम्ही कुणकेश्वरला जाऊन आलो, आत्ताच आलो, गाडी आत घेतली आणि बाजूची शेजारची मुलगीने हा पिन आणून दिला, म्हणजे त्यांच्याकडे पोस्टमन देऊन गेलेली येऊन, आणि मस्त वाटलं, म्हणजे आल्या आल्या एक आनंदाची बातमी भेटली. आणि चला मी व्हिडिओ बनवते म्हणजे सगळ्यांनाच तुम्हाला पण माझ्या ह्या व्हिडिओपासून प्रोत्साहन मिळेल. कसं तर आपण जे काही कष्ट करतो त्याचं फळ मिळतं, हळूहळू का होईना. तर म्हणून मी हा व्हिडिओ बनवते तुमच्यासाठी की पिन आलेला आहे आणि ओपन करून पण दाखवते मी तुम्हाला त्याच्यात काय आहे आणि आपली काय माहिती भरायची आणि बँकेला पाठवायची ते आता मी तुम्हाला दाखवते फ्रंट कॅमेऱ्याने.
त्या माणसानं दिला तर तो ओळख पटली त्यांना गुगलला.
हां हां हां
यूट्यूबचा चॅनलचा ओनर मालक तोच आहे, म्हणून त्यांना ते
म्हणून हे आता सगळा फॉर्म भरायचा,
फॉर्म भरलेला आहे. फक्त आता त्याच्यात अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि हे पिन टाकायचं, म्हणजे तुम्हीच ते आहात.
म्हणजे आता हां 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 हे बघा अकाउंट नंबर आणि पिन नंबर, ह्यांचा ह्यांनी दिलेला पिन आहे ना, ह्याच्यावर जो नंबर दिला आहे तो.
हा तो पिन म्हणजे ज्या माणसानं फॉर्म भरला त्याच माणसाला पोचला पिन, असं असतं.
हां, आणि अजून आम्ही दरवाजा पण उघडला नव्हता तोपर्यंत हे मला हातात मिळाले. आज येऊन गेले असणार पोस्टमन सकाळीच, म्हणजे आणि मस्त मस्त वाटलं. <laughs> मी आपलं कसं रेग्युलर माझे डेलीचं
तरी मी काल विचार करत होतो अजून कसं काय मिळालं.
का माझं काय चाललं आहे हे जे माझे व्हिडिओ असतात, मध्ये मध्ये रेसिपी आणि आपलं चॅनल माझं आपलं कसं कार्यक्रमाचे काय शूटिंग घेतलं वगैरे मोबाईलमध्ये, त्याचा डाटा फुल्ल होतं म्हणून आपलं यूट्यूबवर टाकलं, शेव पण राहतं आहे आणि एक मजा असं म्हणून माझं चॅनल चालू केलेलं मी. आणि मुलीने चॅनल चालू केला पहिला, की मम्मी तुझा चॅनल चालू करायचा, आणि रेसिपी तिने सुरू केली पहिली माझी. आणि तिला सांगितलेली मला त्याच्यात अजिबात दाखवायचं नाही, फक्त काहीतरी रेसिपी तू दाखव, मी करते ती. आणि नंतर मग हळूहळू मी सगळेच असं दाखवत राहिले त्याच्यात, म्हणजे आमचे घरी केलेले कार्यक्रम, मी कुठे गेले, व्लॉग पण म्हणता येणार नाही, कारण मग व्लॉग घ्यायचं म्हणजे सकाळपासून मला शूटिंग घ्यायला लागणार ते, आणि घरी शूटिंग घ्यायला कोण नसतं. सर सकाळी कॉलेजला 7 वाजता जातात, नक्षत्र सकाळी 8 वाजता जाते, मी एकटीच असते आणि त्यामुळे मग कसं होतं आहे, सगळं शूटिंग घेता येत नाही, म्हणून मग जेवढं जमेल तेवढं मी स्वतः घेते. आणि कुठे बाहेर गेलो सगळे आम्ही असलो तर मग सर वगैरे घेतात, नक्षत्र घेते. आणि असं माझं चॅनल हळूहळू ग्रो केली त्याने. आणि आता शेवटी गुगलकडनं मला आलेलं आहे. आता पेमेंट लवकरच जमा होईल माझ्या खात्यावर. तर
काय करायचं नाही ते
चला, thank you, धन्यवाद सगळ्यांना.
त्याच्याबरोबर फोटो काढायचा.
Thank you, thank you. <laughs> Thank you म्हणणं एवढंच माझ्या हातात आहे, कारण तुम्ही माझा चॅनल बघितला आणि तो मॉनिटाईज झाला आणि आता पेमेंट चालू झालं, त्यामुळे कसं आहे हे सगळं thank you तुम्हाला सगळ्यांना. आणि चला, बाय बाय.